आणि आता बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी पाहूया. तर केंद्रीय गृह मंत्रालयानं जम्मू आणि काश्मीरमधील मुस्लिम लीग या फुटीरतावादी संघटनेवर पुढील 5 वर्षांसाठी बंदी घातली आहे. ही संघटना देशविरोधी तसंच फुटीरतावादी कारवायांमध्ये सामील असल्याच्या आरोपानंतर UAPAच्या कायद्याअंतर्गत ही मोठी कारवाई आता या संघटनेवर करण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी या संदर्भात एक्सवर माहिती दिलेली आहे. तर आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, केंद्रीय गृह मंत्रालयानं जम्मू आणि काश्मीरमधील मुस्लिम लीग या फुटीरतावादी संघटनेवर पुढच्या 5 वर्षांसाठी बंदी घातलेली आहे. पुढची महत्त्वाची breaking news पाहूयात. कतारमध्ये कैदेत असलेल्या 8 भारतीयांना मोठा दिलासा मिळालेला आहे. फाशीची शिक्षा रद्द करत त्यांना आता तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ही 8ही भारतीय नौदलाचे निवृत्त अधिकारी असून गेल्या वर्षी ऑगस्टपासून ते कतारच्या तुरुंगात आहे. इस्रायलसाठी हेरगिरी केल्याचा आरोप कतारनं नौदलाच्या निवृत्त अधिकाऱ्यांवर केला होता. भारतीय परराष्ट्र खात्यानं या निवृत्त अधिकाऱ्यांच्या सुटकेची विनंती केल्यानंतर त्यांची फाशीची शिक्षा रद्द करण्यात आली आहे.